उद्या शुक्रवार बाजार आहे. या ठिकाणी ढहू झालेला दिसून येत आहे. यवत आठवडे बाजार या ठिकाणी भाजीपाला मार्केट भरल्या जातं आणि भाजीपाला विक्रेते यांना बसण्यासाठी सिमेंट कॉन्क्रीट केलेलं आहे, परंतु त्याच्यावरती मुरुम माती ढीग दिसून येत आहे. महाराज, पावती किती आहे तुम्हाला? दोन दुकानाचे मग वेगळे वेगळे 500 आहेत का? दोन दुकानाला, एका दुकानाला 500. मग तुम्ही ही साफसफाई करायला सांगत नाही का त्या पावतीवाल्यांना?
आपल्याला गरज आहे असं होतं ना.
बरोबर. पावती देतात का तुम्हाला? पावती नाही देत.
काय चाललंय अनिल भाऊ?
चाललंय ना, तुमची सोय गैरसोय होते. हा, हे बसायला जागा नाही. काय तुम्ही पावती किती देता?
पावती 200 रुपये.
200 रुपये. आणि ह्याच्यावर बसता एवढंच असतं दुकान तुमचं, तरी 200 देता. पावती देतात का? पावती नाही, फक्त पैसे द्यायचे.
फक्त पैसे.
बसायची कशी सोय आहे तुम्हाला? खाली पाणी आहे सगळं.
थोड्याफार पावसाच पाणी म्हणले येणारच. हाय यवतला सोय हाय.
ती पावती आहे मावशी तुम्हाला?
200 रुपये घेतात, पावती नाही, चिटोरी नाही देत. काय हाय का नाही?
अजिबात नाही देत.
पावती तर कसलीच नाही.
हे कसं का टाकतात असं? चिखल असल्यामुळं कोबीचा पाला खाली रस्त्यात टाकण्यात आलेला आहे. बर बर.
4 लाखाचं खाली राडा, काय उपयोग आहे? पाणी येते बाजा बाजा खाली. पाणी बांधले असली की काय करायचं तिकडं?
हे शेड बाजारांसाठी नाहीये. हा हा.
माणसं बसलं ना पाणी यायचं खाली.
<laughs> भाजीपाला मार्केटमध्ये बाजारामध्ये आज आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी पाऊस चालू असल्यामुळे खाली सिमेंट कॉन्क्रीट केलेलं आहे. याला चारी वगैरे नसल्यामुळे बऱ्याचशा व्यापाऱ्यांना बसण्याच्या अडीअडचणी येत आहेत. आणि या ठिकाणी कॉन्क्रीट आहे, परंतु मुरुम वगैरे टाकलेला आहे आणि हे पावसाचं पाणी साठलेलं आहे, मुरुमाचा ढीग पडलेला आहे आणि त्या ढिगावरच एक तरकारी व्यापारी बसलेले आहेत.
महाराज कुठले आहेत तुम्ही? हे तुम्ही सांगत नाही का नीट करायला त्यांना?
अहो 4 वर्ष झालं सांगतो,
बर,
कोणी काय केलेलं नाही.
गिरायक कसं उभं राहणार यात?
आता वळणाचं गिरायक आहे म्हणून उभा राहतंय, नाहीतर नवीन गिरायक दणान पळून जाते. पण ही घाण कसली ती रोज व्हायचं काम झालंय, आजारी पडते.
लोक बाजारात येतात, त्यांना उभा राहायपुरते तरी सोय.
पावती दिली या.
ग्रामपंचायतीचं दुर्लक्ष आहे जरा.
हा, मग आता असली गाठोडे लोक आजारी पडते का काय होईल?
हो हो
हा,
अहो इथनं बाजार
बरोबर.
आता तुम्ही सांग, विचार करा याच्यावर आता.
करून गेलो.
हा, की याच्यावर आता जर डास बीस बसलं तर ते रोगाला आमंत्रण.
अहो, माणसाला चालायला याय नाही तर चालणार कसं माणूस? आता समजा थोडी गर्दी नाहीये, पण नंतरच्या.
काय पावसामुळे गर्दी नाही नाही.
महाराज किती पावती आहे तुम्हाला? 150. शे काढायला लावत नाही तुम्ही? महाराज पावती किती आहे तुम्हाला?
500 रुपये.
दोन दुकानाचे
नाही, इकडे इकडे तिकडे इकडे
मग वेगळे वेगळे 500 आहेत का? दोन दुकानाला, एका दुकानाला 500. मग तुम्ही ही साफसफाई करायला सांगत नाही का त्या पावतीवाल्यांना?
सांगतोय, मग आता काय करणार त्याला? आपल्याला गरज आहे असं होतं नाही.
बरोबर. पावती देतात का तुम्हाला? पावती नाही देत. महाराज तुम्हाला किती पावती आहे?
200 रुपये.
मग तुम्ही नीट करायला सांगत नाही त्यांना?
करायचं पाहिजे बरं, नाही केलं काय करायचं आपण तरी? मग त्यांनी बी काही पेमेंट आहे का?
हा,
त्यांनी बी मग हे केलंय, पण आता काय झालं, विलाज आहे का? सिटीनेच काय पुढे आपल्याला जाता येते का?
मग गिरायकाला उभं राहायचं जागा पाहिजे.
होय, आता सगळं खरे, आता काय आहे, आता हे कसं त्यांनी काढून काढलं ना तर स्वच्छ होतंय, पण ती माती चिटकलेली परत ती पाऊस पडला की उरी येते.
बर,
मग त्याला
माती काढली पाहिजे. मस्ती कुठलं पाणी याच्यावर येतंय, दुकानात शिरतंय पाणी. तुम्हाला किती पावती आहे? 200 रुपये. तुम्ही किती दिवस झाले दुकान लावताय इथं? बरेच दिवसापासून लावता.
एक पैसा बोलणे को मागतात.
बघा मित्रांनो, यवत आठवडे बाजारात हा भाजीपाला मार्केट आहे, भाजीपाला मार्केट आहे. आणि या ठिकाणी खाली PCC concrete केलेलं आहे. खाली किती पावती आहे मावशी तुम्हाला?
200 रुपये घेत्यात, पावती नाही, चिटोरी नाही देत. काय आहे का नाही?
अजिबात नाही देत.
काय महाराज, कस काय पाऊस? सुनील दादा, काय चाललंय? पाणी येतंय का खाली? कस काय व्हायचं आपल्या गावचं? हा, बसाय जागा नाही व्यवस्थित. काय सांगाल? पावती किती घेतात तुमची? 250. मित्रांनो, आपण भाजीपाला मार्केट या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी भरमसाठ पावती घेतली जाते, परंतु त्यांची सोय व्यवस्थित नाहीये. अनेक अडीअडचणी बाजारामध्ये आहेत. या ठिकाणी पाण्याची सोय नाहीये, शौचालयाची सोय नाहीये. हे कसं का टाकतात असं? चिखल असल्यामुळं कोबीचा पाला खाली रस्त्यात टाकण्यात आलेला आहे. बर बर.
शेड बांधलं 4 लाखाचं, खाली राडा. काय उपयोग आहे? पाणी येते बाजा बाजा खाली.
बर. कुठलं? मग ते पत्र्याचं पाणी खाली येते. भाजी मार्केटमध्ये शेड बांधले खरं, परंतु पत्र्याचं पाणी ह्या व्यापाऱ्यांच्या दुकानाखालून जात आहे.
पाणी बांधले असली की काय गळती तिकडं?
हे शेड बाजारांसाठी नाहीये. हा हा.
आपण डाव्याची माणसं बांधलं ना, पाणी यायचं खाली.
महाराज, किती पावती असते तुम्हाला? पावती किती असते? 150. केवढ्याला आहे भाजी?
20 रुपये.
20 रुपये.
दोन घेतल्या 30ला.
बसायची कशी सोय आहे तुम्हाला? खाली पाणी आहे सगळं.
आहे ना, काय अडचण नाही, पण थोड्याफार पावसात पाणी वाटले येणारच. हाय, यवतला सोय आहे.
पावती किती घेतात तुमची?
पावती आपली 100-150.
काय चाललंय अनिल भाऊ?
चाललंय ना, तुमची सोय गैरसोय होते. हा, हे बसायला जागा नाही. काय तुम्ही पावती किती देता?
पावती होय 200 रुपये.
200 रुपये. आणि ह्याच्यावर बसता, एवढंच असतं दुकान तुमचं, तरी 200 देता?
150, 200 म्हणाले तेवढं.
पावती देतात का? पावती नाही, फक्त पैसे द्यायचे.
नाही नाही, फक्त पैसे घ्यायचे.
बर. किती असते पावती पाहिजे तुम्हाला?
पावती हा द्या ना. पावती 200 रुपये असते.
200 रुपये.
सकाळपासून लय हाल झाल्यात लोकांचं.
हा, या इकडे या जरा बसा.
हा नाही, सकाळपासून म्हणलं लोकांचं लय हाल चालल्या.
पावसाने सगळा राडा घातलाय ना.
मग आता काय, सकाळपासून गिऱ्हाईकी नाही आणि पावसाने एक लय हाल चालल्यात लोकांचं लय जरा पावसाने.
हा, बर.
जिकडे बघा तिकडे पाणी आहे. सकाळपासून रात्रभर उघडलेला नाही पाऊस.
हा हा,
काय हो, लय गाळ आहे इकडे तिकडे बघा तिकडं.
पावसाने सगळा गोंधळ घातलाय. बघा मित्रांनो, यवत आठवडे बाजार हा एकदम मोठा बाजार भरला जातो. या बाजारासाठी यवत पंचक्रोशीतील बऱ्याचशा गावांचा समावेश आहे आणि या ठिकाणी बसण्याची व्यवस्थित सोय नाहीये. लाखो रुपयाचा निलाव केला जातो, परंतु या व्यापाऱ्यांना जशी पाहिजे त्या पद्धतीने सोय होत नाहीये. चाललंय आमचा बाजार दाखवायचा तुम्हाला. हा हा हा. किती पावती आहे तुम्हाला? 200 रुपये. ही शेडचं पाणी पडल्यावर काय कसं काय बसणार लोक इथं?
या आशफाक भाईला विचारा किती पावती आशफाक भाईला मोठा.
किती पावती आहे आसबाग भाई? 200 रुपये. पावती देतात का? बघा मित्रांनो, यवत गावचा हा आठवडे बाजार आहे आणि आठवडे बाजारामध्ये अनेक लोकांच्या समस्या आपल्या समोर येत आहेत. काय सांगाल महाराज, किती पावती आहे तुम्हाला? 200 रुपये. तिथं जे काही व्यवस्था पाहिजे, शौचालय वगैरे काही सुविधा पाहिजे, त्या व्यवस्थित आहेत का?